परीक्षा ह्या व्यवस्थित पार पाडाव्यात यासाठी मुख्यमंत्र्यांनी कॉपीमुक्त परीक्षा उपक्रमाची अंमलबजावणी करण्यास सांगितलेली आहे. यामध्ये शालेय शिक्षण विभागासह इतरही विभागांचा सहभाग हा प्रामुख्याने दिसत आहे. मात्र पहिल्याच दिवशी बेचाळीस परीक्षा केंद्रांवर कॉपीची प्रकरणे समोर आलेली आहेत. त्यातच आता ahilyanagar जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यात असणाऱ्या बारावीच्या एका परीक्षा केंद्रावर कॉपी पुरवल्याची घटना घडल्याचं समोर येत आहे. यामध्ये बारावीच्या विद्यार्थ्यांना कॉपी पुरवताना खुद्द नायब तहसीलदार यांनाच रंगेहात पकडल्याचं समोर आलं आहे. सदरील ही घटना ahilyanagar जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील परीक्षा केंद्रावर घडलेली आहे. या घटनेमुळे परीक्षा केंद्रावर एकच खळबळ उडालेली पाहायला मिळाली. कॉपी पुरवताना नायब तहसीलदारांचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. नायब तहसीलदार यांचे नाव अनिल तोडमल असं आहे. दरम्यान नायब तहसीलदार अनिल तोडमल यांचा मुलगा बारावीत आहे. सध्या बारावीची परीक्षा सुरू आहे. अशातच मुलाला मदत म्हणून नायब तहसीलदार पाथर्डीमधील बारावीच्या परीक्षा केंद्रावर पोहोचले. पेपर सुरू झाल्यानंतर त्यांनी मुलाला कॉपी देण्याचा प्रयत्न केला, परंतु याच वेळी त्यांना रंगेहात पकडण्यात आल्याचं म्हटलं जात आहे. तहसीलदार स्वतःच्याच मुलाला कॉपी पुरवत असल्यामुळे सर्वत्र खळबळ उडालेली आहे. पाथर्डी तालुक्यातील तनपूरवाडी या परीक्षा केंद्रावर ही घटना घडली असून या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी परीक्षा केंद्र गाठले. आता संबंधित नायब तहसीलदार अनिल तोडमल यांच्यावर कोणत्या प्रकारची कारवाई होणार हे पाहावं लागेल. मात्र सदर घटनेवेळी तोडमल हे परीक्षा केंद्रात खरोखरच कॉपी देण्यासाठी गेले होते का की दुसऱ्या कोणत्या कामासाठी तेथे गेले होते याबाबत त्यांच्याकडून कोणतीच प्रतिक्रिया दिली गेलेली नाही. दरम्यान या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. त्यामध्ये परीक्षा केंद्रावर असणाऱ्या एकाने तुम्ही इथे कशासाठी आला आहात, परीक्षेच्या पहिल्या दिवसापासून इथे येत आहात, यावर त्यांनी काहीही न बोलता शांत राहणे पसंत केले. मात्र समोरून अधिकच विचारणा केली जात असल्याचे पाहून त्यांनी आपली ओळख सांगितली. त्यांच्यावर आता गुन्हा दाखल होणार का असा सवाल उपस्थित केला जात आहे. मात्र नायब तहसीलदार यांनीच आपल्या पुत्रप्रेमापोटी परीक्षा केंद्रावर जात कॉपी पुरवल्याचं चर्चिलं जात आहे. दरम्यान अधिकाऱ्यांनीच कॉपी पुरवल्याची घटना घडल्याने राज्यभरातून वेगवेगळ्या अशा प्रतिक्रिया उमटत आहेत.